नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे गावरान पद्धतीने गावरान कोंबड्याचं सुक्कं चिकन बनवलं आहे आणि या सुक्या कोंबड्याची चव आपण ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जे काळं चिकन खातो अगदी तशीच चव लागते आणि बनवायला तर अतिशय सोपं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा सुक्का कोंबडा बनवण्यासाठी इथे आपण एक गावरान कोंबडा कापून स्वच्छ धुवून घेतला आहे. साधारणतः 850 ग्रॅम याचं वजन भरतं. याला चवीनुसार हळद मीठ लावून 15 मिनिट मॅरिनेट करून ठेवायचं आहे. फोडणीसाठी इथे एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. 15 मिनिटांनंतर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, साधारणतः 2 चमचे. त्याच्यामध्ये हा बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मध्यम आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत या पद्धतीने. आणि नंतर त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले चिकन घालून घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला मंद आचेवर 5 मिनिटांसाठी कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आपण पातेल्यात शिजवणार आहे, त्यामुळे अर्धा ते पाऊण तास शिजण्यासाठी लागतो. तुम्हाला लवकर हवं असेल तर कुकरमध्ये हे शिजवू शकता. 5 मिनिटांनंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 ग्लास पाणी घालायचं आहे. हा कोंबडा आपल्याला सुक्का बनवायचा आहे, त्यामुळे इथे आपण जास्त पाणी वापरलं नाहीये. सर्व मिळून फक्त अर्धा लिटरच पाणी वापरलं आहे. त्यातील अर्ध पाणी हे चिकन शिजण्यासाठीच लागते. 5 ते 7 मिनिटांनंतर वाफेवर हे पाणी चांगलं गरम होतं. नंतर आपल्याला हे चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये पुन्हा अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे. अर्ध्या तासासाठी चिकन शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इकडे मसाल्यासाठी आपण 4 छोटे कांदे घेतले आहेत, त्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. चूल असेल तर उत्तम, तुम्ही चुलीमध्येही हे भाजू शकता. इथे एक टोमॅटोही घेतला आहे, तोही आपल्याला याच्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. भाजीमध्ये आपण अर्धाच टोमॅटो वापरणार आहे. हे आपल्याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने मसाला भाजल्यानंतर भाजीला चुलीसारखी थोडीशी धुरकट अशी छान चव येते. कांदा आणि टोमॅटो छान भाजले आहेत, आता ते काढून घेऊया. अर्धी वाटी छोटीशी खोबरं घेतलं आहे, ते आता आपण याच्यावर भाजून घेणार आहोत. 2 हिरवी मिरची घेतली आहे, तीही आपल्याला भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने थोडंसं उलट पलट करून खोबरंही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरंही छान भाजून झालं आहे आणि मिरचीही. आता आपण हे काढून घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर कांदा आणि खोबरं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. टोमॅटो आपल्याला अर्धच घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण 1 चमचा तीळ, 1 चमचा फुटाणे हे घेतले आहेत आणि थोडेसे खडे मसाले घेतले आहेत. मसाल्यांचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. फुटाणे आणि तीळ थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, त्यातच खडे मसालेही भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आपल्याला छान खरपूस भाजायचं आहे आणि नंतर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हा सर्व मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटायचा नाही आहे, थोडासा रवाळच वाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. अर्धा ते पाऊण तास झाला आहे आणि इकडे आपला कोंबडा हे शिजून तयार आहे.
जर कोंबडा कोवळा असेल तर पटकन शिजला जातो आणि जास्त दिवसांचा असेल तर जरा शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. मसालाही तयार आहे आणि कोंबडाही शिजला आहे. इथे फोडणीसाठी आपण एका कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतले आणि आता याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालून चांगला परतून घ्यायचा आहे. याच मसाल्यामध्ये तुम्ही सुक्कं मटण किंवा रस्सा मटणही बनवू शकता, अतिशय चवदार लागते. मंद आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये 3 मोठे चमचे घरगुती काळा मसाला घेतला आहे, तो घालायचा आहे आणि नंतर आपल्याला परत हा छान परतून घ्यायचा आहे. मसाला मंद आचेवर जेवढा छान परतला जाईल तेवढी कोंबड्याची चव अजूनच वाढते. या पद्धतीने मसाला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता शिजलेल्या कोंबड्याचे पीस आणि त्याच्याबरोबर वाटीभर आळणी रस्सा घालून घ्यायचा आहे. जास्तीचा आळणी पाणी असेल तर तुम्ही सूप म्हणूनही पिऊ शकता किंवा पातळ रस्साही बनवू शकता. आपल्याला चिकन मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. यातील सर्व पाणीही आटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही छान तेल सुटलं आहे चिकनला. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपला अतिशय भन्नाट चवीचा गावरान पद्धतीने गावरान कोंबडा सुक्का बनवून खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.